Savitri news channel Pune महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी सारिका अशोक वासनकर, सावित्री शक्तिपीठ धोतरखेडा. मी एक आज गवळण सादर करते आहे. गवळणीचे नाव आहे वाकून टाक सडा. वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. केस कुरडे उडतील भुरू भुरू, केस कुरडे उडतील भुरू भुरू, आळवून बांध जुडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. शेणाचे शिंतोडे अंगावर उडतील, शेणाचे शिंतोडे अंगावर उडतील, पदर खोच कमरेला ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. गावातील लोक टकमक बघतील, गावातील लोक टकमक बघतील, थुंकून टाक विळा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, श्रीरंग माझा वेळा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय सावित्री.